हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, कशा मजेत ना? तुम्ही सगळे मजेतच असाल अशी आशा करते आणि माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज बाजूला ती घंटी दिसते ना, त्या घंटीला क्लिक करा. त्या घंटीला तोडा फोडा मोडा काय करायचं ते करा, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. शेतातले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मी आज बसलेली होती मेथीच्या भाजीमध्ये. मेथीची भाजी तणकट निघलेलं आहे, तर ते तणकट उपटायली मी. बघा मेथीची भाजी किती सारी आहे, हिरवीगार लगे दिसायली. ते तणकट झाले तर उपटून घ्या म्हणलं होतं. मेथीची भाजी पण उपटायची, जुड्या बांधा म्हणलं होतं तिच्या. ताजी ताजी मेथीची भाजी या तुम्ही खायला. ताजी ताजी मेथीची भाजी पहा किती चांगली दिसते. मेथीची भाजी खायला पण खूप पौष्टिक असते. मला तर खूप आवडते, तुम्हाला आवडते की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पहा या साईडनं हरभरा आहे, हरभऱ्याला पण फुलं लागले तर पहा हरभऱ्याला फुलं. हे कोणी हरभरा आहे आणि थोडी मेथी टाकलेली होती. ताजी ताजी मेथीची भाजी हिरवीगार किती चांगली दिसायली पहा. मला तर मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकर एवढी आवडती, तुम्हाला आवडती का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पहा एवढी सारी मेथीची भाजी आहे. मेथीची भाजी एवढी फेकली होती, दोन किलो मेथी, आणि आता पुन्हा फेकली मी तिकडं समोर ते पाणी दिलेलं दिसायले, त्याच्यात मेथी फेकलेली आहे. आणि आता ही मेथीची भाजी मला उपटायची होती, पण मी आज नाही उपटणार, उद्याच्याला उपटणार आहे, कारण आज मला दुसरंच काम आहे. त्याच्यामुळे मी मेथीची भाजी उद्याच्याला उपटणार आहे, आज नाही उपटणार, कारण ते घेऊन पण जाणार नव्हते उद्याला, कारण आज उपटले तर उद्याला घेऊन जावं लागत होती. गावात काय एवढी सारी विकल्या जात नाही, कारण गाव आमचं लहान आहे, त्याच्यामुळं हिंगोलीला न्यावं लागते मार्केटला. ह्याच्यात असं दुधीचं तणकट झाले, हे पहा, हे तणकट उपटायले मी. आणि तिकडं माझ्या सोबतीने तर माहीतच आहे तुम्हाला, त्या पहा सोबतीने तिकडं बांधल्यात बाजूला, त्याला टाकायची नेऊन खायला. ओरडायला तर तिकडं काय करते म्हणून इकडं मी करते इकडं मेथीचं तणकट उपटायले. म्हटलं बाई बहिणा हो थोड्या बसा तिकडं, तर त्या वरडायला तिकडं. पाखरायचा आवाज किती चांगला आहे. ते शेतातलं वातावरण एवढं चांगलं तर करमते शेतात. आता तर उन्हाळ्याचा दिवस आहे, शेतातच करमते जास्त, आणि असं हिरवंगार वातावरण असलं तर मग तर खूपच मजा येते. हे पहा टाळक्याचे धांडे आहेत तिकडून. तर चला व्हिडिओला करते स्टॉप, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.